तुम्ही दिलेल्या छायाचित्रात एक अर्ज आहे, जो चाळीसगाव तालुक्यातील गटविकास अधिकाऱ्याला ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर ग्रामक्षेत्रस्था समिती स्थापन करण्याच्या संदर्भात सादर करण्यात आला आहे. त्या अर्जाची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे. अर्जदारांचे नाव: महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळ. अर्जदारांचे प्रतिनिधी: श्री शरद भाऊसाहेब पवळे, प्रणेते अध्यक्ष. श्री दादासाहेब पोपटराव जंगले पाटील, राज्य समन्वयक. दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. प्रति माननीय गटविकास अधिकारी, पंचायत समिती चाळीसगाव जी जळगाव. विषय: तालुक्यातील ग्रामपंचायतींना ग्रामक्षेत्रस्था समिती स्थापनेचे तातडीने आदेश देणेबाबत. अर्जाचा सारांश. अर्जदारांनी असे निदर्शनास आणले आहे की चाळीसगाव तालुक्यातील गावांमध्ये ग्रामपंचायत स्तरावर ग्रामक्षेत्रस्था समिती स्थापन करणे आवश्यक आहे. महाराष्ट्र शासनाने या संदर्भात शासन निर्णय क्र मगरारो वजा दोन हजार एकवीस प्राक्र पूर्णांक एकोणतीस शतांश रोहयो दहा अ दी अकरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस काढला आहे. या शासन निर्णयानुसार ग्रामविकास अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतींकडून शेत पाणंद रस्त्यांचा आराखडा कार्यालयात सादर करणे अपेक्षित आहे. यासाठी प्रत्येक गावात ग्रामक्षेत्र रस्ता समिती असणे आवश्यक आहे, जी रस्त्यांसंबंधी अहवाल सादर करेल. अर्जात पुढे नमूद केले आहे की बऱ्याच गावांमध्ये ही समिती कार्यान्वित नसल्यामुळे रस्त्यांसंबंधी वाद निर्माण होत आहेत. शासन निर्णयानुसार ग्रामक्षेत्रस्था समितीच्या माध्यमातून हे वाद गावपातळीवरच सोडवले जावेत असे अपेक्षित आहे. त्यामुळे अर्जदारांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे विनंती केली आहे की त्यांनी सात दिवसांच्या आत तालुक्यातील प्रत्येक गावांमध्ये ग्रामक्षेत्रस्था समिती स्थापन करण्याचे आदेश द्यावेत. सही नावे. अर्जावर काही व्यक्तींची सही आणि नावे आहेत, ती खालीलप्रमाणे स्पष्ट वाचता येतील तशी: शरद पवळे, दादासाहेब जंगले पाटील, विनोद रामचंद्र आबा आबाका, रवींद्र विठ्ठल, देविदास निंबाद, निंपॅड माने, प्रल्हाद रामराव धात्रक, मधुकर बाबुराव आणले, नवनाथ रंगनाथ मांडे, संजय महादू चौधरी. संदेश: शेत तिथे रस्ता, गाव तिथे समृद्धी. या अर्जाचा उद्देश हा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या समस्या कमी करणे आणि रस्त्यांसंबंधी वाद गाव पातळीवरच मिटवणे हा आहे. Gramastha live चे संपादक किसनराव जोर्वेकर. बातम्यांसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी आणि बबलू अहिरे, चाळीसगाव.